नमस्कार सर्वांना. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये काय बनवायचं काय बनवायचं जेव्हा विचार चालू होता, म्हटलं आत्ता सध्याला सीझन हे शेवग्याच्या शेंगांचं चालू आहे, त्याच्यामुळे शेवग्याच्या शेंगा खाण्याची खूप इच्छा झाली. रानात गेले, शेवग्याच्या भरपूर अशा शेंगा घेऊन आले, मस्तपैकी सोलल्या आणि त्यानंतर लसूण वगैरे बारीक केला. आणि मला कोणत्याही भाजीमध्ये लसूण हा जास्त आवडतो.
भाजीला जर का लसूण जास्त घातला ना तर भाजी खूप छान होते, कारण भाजीला टेस्ट येते. म्हणून मी इथे भरपूर असा लसूण घेतला, तो मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतला. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये छान लसूण परतून घेतला, मटकीची डाळ टाकली. आता तुम्ही म्हणाल इथे शेवग्याच्या शेंगांची भाजी करायची होती, ताजी ताजी अशी शेपू पण होती, त्याच्यामुळे म्हटलं सुकी शेपूची भाजी पण करावी. तर इथे मटकीची डाळ टाकून घेतल्यानंतर मीठ वगैरे टाकलं, त्यामध्ये कापून स्वच्छ धुवून घेतलेली भाजी मी त्याच्यामध्ये टाकली. त्याच्यानंतर ते मिक्स वगैरे केलं, झाकण ठेवलं. झाकण ठेवल्याच्यानंतर त्याला चांगलं शिजू दिलं.
शेवग्याच्या शेंगा आहेत ना, पर्सनली तर मला इतक्या आवडतात, इतक्या आवडतात ना, म्हणजे हिरव्या पालेभाज्या मला खूप आवडतात. आणि ज्यावेळेला बाजारात मी हिरव्या पालेभाज्या बघते ना, मला खरंच वेड लागतं, वेड. कारण कोणतीही पालेभाजी असू दे, अक्षरशः मला कारलंसुद्धा इतकं आवडतं ना, भयंकर मला कारलं आवडतं. त्याच्यामुळे हिरव्या पालेभाज्या म्हणा, फळभाज्या म्हणा, मी खूप वेडी आहे पालेभाज्यांसाठी.
आणि
असलंच पाहिजे, कारण प्रत्येक गृहिणी ही पालेभाज्या पाहिल्याच्या नंतर वेडीच होते, मला असं वाटतं. तुमचं काय मत आहे त्याच्यावरती, तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मी इथे दुसरी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे आणि उरला सुरलेला जो लसूण आहे तो मी त्या तेलामध्ये टाकलेला आहे. आणि हा आमचा तिखटाचा डब्बा आहे, म्हणजेच काळं तिखट म्हणतो आम्ही त्याला. त्याच्यामध्ये लसूण, कांदा, खोबरं सर्व काही असतं आणि तो मसाला तेलामध्ये कुटला जातो. म्हणजे आपण जेव्हा डंकेवर जातो ना मसाला कुटायला, त्यावेळेला तेल पण न्यावं लागतं, त्या तेलामध्ये कुटला जातो. त्याच्यामुळे त्याच्यात खोबरं, लसूण, कांदा वगैरे, तेल वगैरे भरपूर प्रमाणात असल्यामुळे भाजी करताना आम्हाला, आपण म्हणतो ना थोडासा भाजीला घट्टपणा यावा म्हणून, ह्याच्यामध्ये सगळं काही असतं, त्याच्यामुळे दाटसरपणा येण्यासाठी वेगळं काही असं टाकायची गरज लागत नाही. तर इथे लसूण टाकला आहे, तिखट टाकलं आहे आणि भरपूर शेवग्याच्या शेंगा आहेत. तुम्ही पाहू शकता जवळजवळ अर्धी कढई शेवग्याच्या शेंगा आहेत, त्या मी याच्यामध्ये टाकून घेतलं. त्याच्यामध्ये त्यानंतर मीठ वगैरे टाकायचं, ते मिक्स वगैरे केलं आहे मी. आणि आमच्या इकडे भाजी करताना ना भाजीला जास्त मेहनत घ्यायची गरज लागत नाही बरं का, कारण सर्वांना खूप साधं सिंपल जेवण आवडतं. त्यामुळे फक्त लसूण, तिखट आणि मीठ वगैरे टाकलं आणि भाजी शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट जरी टाकला ना तरी खूप सुंदर अशी भाजी होते. त्यामुळे प्रत्येक वेळेला भाज्यांना खोबरं, लसूण, कोथिंबीर हे सगळं वाटण वाटण्याची गरजच असते असं नाही, कारण अशा प्रकारच्या भाज्यासुद्धा तुम्ही एकदा करून बघा, खूप छान होतात. आणि साधं सिंपल म्हणतो ना आपण, त्याची चवच वेगळी असते. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, भाज्या करताना भाज्यांना जेव्हा आपण माल मटेरियल कमी टाकतो ना त्यावेळेला त्या भाज्या खूप छान होतात चवीला.
कधीही
आणि साधं सिंपल जेवण मला तर बाबा खूप आवडतं. तर इकडे आपली शेपूची भाजी होत आहे.
ऑलमोस्ट ती शिजलीच आहे. त्याच्यामध्ये फक्त लाल मिरची पावडर मी आता टाकणार आहे, मग आपली भाजी रेडी होईल. आणि इथे शेवग्याच्या शेंगांना मी असं पाणी वगैरे टाकून आता शिजायला ठेवले आहेत. बघा तर्री आत्ताच आलेली आहे, तरी किती छान आलेली आहे. मी रोज एवढं तेल नाही टाकत बरं का, पण ज्यावेळेला अशा भाज्या असतात ना, शेवग्याची शेंग, चिकन असू दे, काय असू दे, त्यावेळेला तेल जास्त टाकावं लागतं, कारण त्या भाज्या <laughs> तेव्हाच चवदार होतात आणि घरातल्यांनाही त्याच पद्धतीने आवडतात. त्याच्यामुळे कधीकधी तेल चालतं, ओके ठीक आहे, काही अडचण नाही. पण रोज रोज मी जेवणामध्ये तेल जास्त वापरते असं नाही, खूप कमी वापरते. तर इथे मी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे आणि ही शेपू आपली शिजली आहे. तर इथे शेवग्याच्या भाजीलासुद्धा उकळी फुटली आहे, बघू शकता तुम्ही. आणि शेवग्याच्या शेंगाच्या भाजीला मी थोडासा कूट टाकणार आहे. शेंगदाण्याचा कूट टाकला म्हणजे ते शेवग्याच्या शेंगा शिजल्या की भाजी आपली रेडी होणार. हे बघा, ह्या पद्धतीने मी शेवग्याच्या शेंगांना शेंगदाण्याचा कूट टाकत आहे. तर हा कूट शेंगदाणे भाजून काही जाडसर कूट, काही बारीक कूट, मी वेगवेगळे असे कूट बनवून ठेवले आहे. तर तुम्ही भाजी वरखाली करून बघायची आहे पळीने, तुम्हाला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे, त्यावर डिपेंड असतं. जेवढी तुम्हाला पातळ भाजी पाहिजे असेल तेवढंच तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि मस्त अशी बारीक मंद गॅसवरती भाजी शिजून द्यायची. तर असा होता संध्याकाळचा बेत. त्याच्यानंतर भाकरी वगैरे केला, मस्त अशी शेपूची भाजी. इथे मी थोडंसं लाल मिरची पावडर जास्त अजून एक चमचा टाकला आहे, कारण एक भाजी थोडी जास्त तिखट असायला हवी आणि दुसरी भाजी थोडीशी कमी, कारण शेपूची भाजी अजिबात तिखट झाली नव्हती, म्हणून इथे मी अजून थोडंसं लाल मिरची पावडर टाकलं. आणि इथे शेपूची भाजी आणि शेवग्याच्या शेंगांची भाजी असा आमचा संध्याकाळचा बेत होता. मस्तपैकी भाकऱ्या करायच्या, बाजरीच्या असू दे, ज्वारीच्या असू दे, कशाच्याही. छान असं शेपूची भाजी, शेवग्याच्या शेंगाची भाजी, एक नंबर बेत.